आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
बदल हवा तर बिनधास्त बोला, बदल हवा तर बिन बिनधास्त बोला, बदल हवा तर बिन बिनधास्त बोला.
नमस्कार, मी अमृता, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आता आपण इथं पोखरापूरमध्ये आलो आहोत. तर जिल्हा परिषदच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्याबद्दल एक छोटासा ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी आपण इथे आलो. तर इथं सर्व अ, नागरिकांशी आपण बोलणार आहोत. नमस्कार. तर आता ज्या जिल्हा परिषदच्या ज्या निवडणुका चालू अ, म्हणजे जाहीर झालेल्या आहेत, तर तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे की तुमचा कोणाकडे जास्त कौल असेल?
समाधान पाटील.
समाधान पाटील. तर तुमच्या म्हणजे काही समस्या आहेत की ते त्यांनी काय काय आणखीन विकास केला पाहिजे येणाऱ्या भविष्यामध्ये?
त्यांनी भरपूर विकास करतील मॅडम, कारण अं, युवा नेतृत्व आहेत, ते चांगलं काम करू शकतात. त्यांना एकदा संधी दिली तर ते काम बऱ्यापैकी चांगलं करू शकतात. त्यांना माहिती पण आहे भरपूर, त्यामुळे ते काम शंभर टक्के.
तुमचं काय मत आहे?
तसं बघायला गेलं तर समाधान पाटलांनी तिकीट मिळायच्या अगोदर सुद्धा भरपूर कामं केलीत गोरगरिबांसाठी. त्यामुळे त्यांना तिकीट दिलं तर जनतेची भरपूर कामं होतील अशी पोखरापूर नागरिकांची इच्छा आहे. सध्या तर त्यांचंच वार आहे पोखरापूर.
नमस्कार काका. तर जिल्हा परिषदच्या ज्या निवडणुका आता चालू आहे तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की कुणाकडे जास्त कौल असेल लोकांचा, म्हणजे जनतेचा पोखरापूर?
पोखरापूरचा कौल हा कायम शिवसेना धनुष्यबाणाला मिळणार. पोखरापूरमध्ये एक बावीसशे पोलिंग झालं तर सतराशे मतं धनुष्यबाणाला पडणार. हम्म.
त्या म्हणजे आणखीन काय विकास करावा लोकांनी, जे निव- उमेदवार आहेत त्यांच्याकडून तुमची काय अपेक्षा आहे?
कोणी बी उमेदवार असू दे, आमच्या गावातले काय साम समस्या असतील ती सोडावी एवढी. हा.
म्हणजे आता बालाजी नरुटे भाजपकडून इच्छुक उमेदवार आहेत, तर अ, त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
बालाजी नरोडे असू द्या अगर कोणी असू द्या, आम्ही शिवसेने, मी शाखा प्रमुख आहे पोखरापूर, त्यामुळं आम्हाला त्यांच्याने काही देणं घेणं नाही. समोर कोण का ना, आम्ही धनुष्यबाणाची माणसं, आम्ही धनुष्यबाणाला किंवा मशाल असू द्या, मशाल किंवा धनुष्यबाणाला मत टाक.
महाविकास आघाडी झाली.
हा?
महाविकास आघाडी झाली, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे.
तरी बी आम्ही ग्राउंड लेवलला सगळेजण विचार करून.
आमच्या पोखरापूर गावात कसं आहे, महाविकास आघाडी असते किंवा काय काय असणार, आमचं धनुष्यबाण किंवा भाजी हीच आहे, मशालच आहे पोखरापूर गावासाठी. युती झाली ठीक आहे, तरी पण आमच्या हे जे आहे ते आहे माणूस. युती झाली ठीक आहे, अजित पवार असू द्या कोण का असेल, त्याचं काही घेणं नाही आम्हाला, पण आमचं पहिल्यापासून धनुष्यबाण किंवा मशालच आहे.
आमच्या गावावर कायम स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हयात असणारापासून आमच्या गावात आतापर्यंत कुठलंही इलेक्शन होऊ द्या, धनुष्यबाणच पुढे राहणार, आताही पुढे राहणार, यात तीळ मात्र शंका नाही.
तुमच्या गावचे विद्यमान सरपंच बालाजी देखील इच्छुक आहे.
बरोबर आहेत की आहेत.
त्यांनी काय गावचा विकास केला नाही?
विकास केलेला आहे, पण आमचं प- भविष्यापासून म्हणजे पहिल्यापासून आमचे शिवसेना किंवा मशालच.
ग्रामपंचायतला बालाजी नरोटे असेल, आम्ही असेल, ग्रामपंचायतला महा- महाविकास आघाडी म्हणून आम्ही ग्रामपंचायतला एकत्रित निवडणूक लढलो. आ- त्यांचा सरपंच आहे, आमचा उपसरपंच आहे शिवसेनेचा.
इलेक्शन झालं आज सगळे आज आज उद्या आज उद्या वेगवेगळे होते. इलेक्शन टाइम इलेक्शन झाल्यानंतर सकाळ सगळं कोण काय कुठला का पक्ष येणार, सगळे सकाळून एक असतं आम्ही गावाले पूर्ण.
भांडण पिढ्यान काय होत नाही.
भांडा म्हणून काय कुठलं काय नाही म्हणणार.
नमस्कार. तर आता जिल्हा परिषदच्या ज्या निवडणुका वगैरे चालू आहेत, तर त्याबद्दल त्याच्यात कोण जनतेचा कौल कोणाकडे असेल, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
भाजपाकडे.
म्हणजे आणखीन काय काय विकास करावा किंवा ज्या गावाच्या काही समस्या आहेत तर त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
आमच्या तर गटामध्ये जे भाजपाचे काम करणार आहेत त्या लोकांनी बऱ्यापैकी काम केलेले आहे. स्वतः निधी आणून किंवा पक्षाकडून निधी आणून डी पी डी सीमधून ज्यावेळेस अ, आमदार होते त्यांच्याकडून भरपूर प्रमाणात निधी आणून मोठ्या प्रमाणात विकास कामं झालीत आमच्या गटामध्ये. आमच्या विद्यमान सरपंच बालाजी नरोटे यांनी आमच्या स्वतःच्या म्हणजे कौशल्यावर आणि पक्षाच्या ह्याच्यावर त्यांनी स्वतः सात कोटीपर्यंत निधी आणलेला आहे गावच्या विकासासाठी. आणि गावच्या विकास करत असताना त्यांनी वाड्या वस्तीवरती रस्ते, पेवर ब्लॉक, पाण्याची सोय असेल किंवा त्या देवस्थानसाठी देवस्थानसाठी हे आहे का आपलं अं, क वर्गातून दोन कोटीचा निधी, असं भरपूर प्रमाणात विकास काम केलेले आहेत.
तर अ, जनतेचा कौल त्यांच्याकडे आहे.
हा, शंभर टक्केच. तुम्ही बघचालच, लांब नाही, सात तारखेला तुम्हाला ते नाव दिसेल, बालाजी नरोटे.
अ, नमस्कार. आता ज्या जिल्हा परिषदच्या निवडणुका चालू आहेत तर त्याच्यामध्ये इच्छुक उमेदवार आहेत बालाजी नरोटे, तर अ, तुम्हाला काय वाटतं, जनतेचा कौल कोणाकडे आहे?
बालाजी नरोटे एक नंबर माणूस. जनतेचा कौल बालाजीलाच पडेल जिल्हा परिषद गटात पूर्ण, कारण अं, आमच्या गावात अं, अडीच वर्ष त्यांना काम करायची संधी मिळाली, तर एकदम चांगल्यापैकी काम केलेलं आहे त्यांनी. त्यांना जर भरपूर वेळ मिळाला असता तर अजून ह्याच्यापेक्षा डबल गावचा विकास झाला असता. त्यामुळं नितीन दळवी समोर इच्छुक आहे, ते आपल्या मालकाच्या गटातून आहे, आम्ही राजन मालकाची माणसं आहे. त्यामुळं आम्ही बालाजी आणि मालक जी काय माणूस देतील त्या माणसाचं आपण काम करणार गावात पोखरापूरमध्ये. हो हो आम्ही प्रयत्नात आहे, चांगल्यापैकी प्रयत्न चालू आहे आमच्या गाव लेवलला. आमचं पोखरापूर गाव आणि पोखरापूर गट असल्यामुळं, नावच असल्यामुळं आम्हाला मिळावी अशी आमची अपेक्षा, आमच्या गावाला मिळावी.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.